Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिकच्या सातपूर परिसरातील नागरिकांना खड्ड्यामुळे अनेक समस्यांचा सामना करावा लागतोय. रस्त्यावरील खड्ड्यांची दुरुस्ती करावी अनेक वेळा मागणी करूनही प्रशासनाकडून योग्य ती कारवाई न झाल्यामुळे लोकांमध्ये नाराजी आहे. या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी बुधवारी सकाळी अनोख्या पद्धतीनं आंदोलन केलं. प्रभाग क्रमांक 10 मधील प्रमुख रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये रांगोळी रेखाटून प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. खड्ड्यांची समस्या आणि आंदोलनाची पार्श्वभूमी. सातपूर परिसरातील मुख्य रस्त्यांचे पावसाळ्यापूर्वी डांबरीकरण करण्यात आले होते, परंतु नंतर रस्त्यावर खड्डे पडू लागले. प्रशासनानं या खड्ड्यांवर माती टाकून तात्पुरती मलमपट्टी केली, मात्र त्याचा काही उपयोग झाला नाही. खड्ड्यामुळे दुचाकी आणि चारचाकी वाहनधारकांना अपघाताचा सामना करावा लागत आहे. अशोकनगर ते कॉलनी मार्गावरील खड्डे मोठे असल्यामुळे अनेक दुचाकीवर जखमी झाले आहेत. त्यांना या रस्त्याच्या दुरुस्तीबाबत अनेक वेळा मागणी करूनही प्रशासनानं दुर्लक्ष केलंय. अनोखे आंदोलन. प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे बुधवारी सकाळी 10:30 वाजता शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी खड्ड्याच्या भोवती रांगोळी काढून अनोख्या पद्धतीनं निषेध नोंदवला. या आंदोलनाचे नेतृत्व बाळा निगळ, प्रवीण नागरे, बाळासाहेब जाधव यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी केले. यावेळी काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती, मात्र आंदोलन शांततापूर्ण होते. कार्यकर्त्यांनी प्रशासनाला इशारा दिला की जर लवकरात लवकर रस्त्याची योग्य पद्धतीनं डागडुजी केली नाही तर आणखी तीव्र आंदोलन छेडलं जाईल. या अनोख्या आंदोलनामुळे सातपूर परिसरात चर्चा रंगली असून प्रशासनानं याची दखल घेऊन तात्काळ उपाययोजना करणं आवश्यक आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
आपण जर बघितलं, गेल्या 2 वर्षापासून प्रशासक राजवट आहे आणि त्याच्या आधीचे 5 वर्ष निवडून आलेले नगरसेवकांनी मोठा डंका पिटवला का प्रभागात आम्ही कोटीचे विकास कामं केले. आणि आपण जर शहरात फिरताना जर बघितलं तर अतिशय खड्ड्यांची चाळण झालेली आहे. या खड्ड्यांच्या चाळणीमुळे जर एखादा अपघात झाला, अनेक अपघात झाले, पण यापुढे जर अपघात झाला तर प्रशासन यावरती गुन्हा दाखल करणार का? आणि ज्या प्रभागांमध्ये खड्डे आहेत आणि ज्या खड्ड्यांचा डिंगोरा तिथले स्थानिक नगरसेवक पिटवता, तर उद्या त्या प्रभागात घटना घडली तर ते नगरसेवक त्याची जबाबदारी घेणार का? आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने, सातपूर विभागाच्या वतीने ज्या ठिकाणी खड्डे आहे त्या ठिकाणी रांगोळी काढून त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो की दिवाळी काही दिवसांवरती येऊन ठेपली आहे आणि आमच्या प्रभागातील नागरिकांना चांगले रस्ते मिळणार का? या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी नाशिक शहर दत्तक घेतलं होतं आणि या दत्तक बापांनी नाशिकसाठी काय केलं असा आमचा नाशिककरांचा प्रश्न आहे.
स्मार्ट सिटी तर झाली नाही, पण आमच्या नाशिककरांना आणि सामान्य नागरिकांना ही सिटी खड्डेमुक्त झाली तरी आम्हाला खूप झालं. आम्ही या ठिकाणी सर्व सातपूर शहरच्या वतीने या ठिकाणी या गोष्टीचा निषेध करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आलेलं आहे, काय सांगणार?
या 2-3 वर्षामध्ये किंवा मागील 5 वर्षामध्ये आपल्या नाशिक शहरामध्ये या सातपूर भागामध्ये दरवर्षी 6 महिन्याला प्रत्येक रोड असेल, लाईट पाणी असेल, याच्या कंप्लेंट येत आहे. आणि आज शेवट एवढा अंत झालेला आहे का 2 दिवसापूर्वी 8000मधील आणि गृहनगरमधील युवक या खड्ड्यांच्या ॲक्सिडेंटमध्ये मरण पावला. कारण हे जे कृत्य आहे एकदम निषेध करण्यासारखं आहे. त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं महानगरपालिकेचा व अधिकाऱ्यांचा व माजी प्रतिनिधींचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे आणि रांगोळी स्पर्धा घेऊन प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही हे काम केलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सातपूर विभागाच्या वतीने हे जे रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे, तो एक नाशिक महानगरपालिकेच्या विरोधातला निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी या रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. जर 2-2, 3-3, 4-4 वर्षापासून हा खड्ड्यांचा प्रश्न जर मिटत नसेल आणि त्याच्यामुळे होणाऱ्या अपघाताची संख्या जर वाढत असेल, तर मग नगरसेवकांनी याच्या आधी काय केलं आणि आता 2 वर्षापासून जे प्रशासक आहेत ते पण काय करतायत? जर प्रशासकाच्या हातात सगळं आहे तर मग नाशिक शहर खड्डेमुक्त का होत नाहीये? वारंवार अपघात होतात, वारंवार लोकांना त्रास होतो. सण आहेत, उद्या घटस्थापना आहे, अजून काही दिवसात दिवाळी या ठिकाणी आहे. जर या सगळ्या अशा गोष्टींमुळे काही अपघात झाले, कोणाच्याही घरात एखादा दुःखद प्रसंग झाला, त्याला जबाबदार कोण असणार आहे? तर रांगोळी स्पर्धेचं आयोजन नाशिक शहरात सातपूर विभागात आपण या खड्ड्यांमध्ये रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे की आणि त्याच्यासाठी आम्ही परीक्षक म्हणून जे लोकप्रतिनिधी असतील आजी माजी आणि महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांना आम्ही परीक्षक म्हणून बोलवलं होतं आणि हा आमचा निषेध आहे. त्यातले परीक्षक म्हणून काही कुणी या ठिकाणी आलेलं नाहीये, कारण की त्यांना माहिती आहे हा विरोध, हा निषेध हा त्यांच्या विरोधातला आहे. तर माझी एकच मागणी असणार आहे सातपूर विभागाच्या वतीने की सातपूर विभागातील सर्व सर्व रस्ते हे खड्डेमुक्त लवकरात लवकर झाले पाहिजे.
नाशिक शहर खड्डेमुक्त झालं.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.